नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ शहर आमदार बालाजी किणीकर यांच्यातर्फे व शिवसेना अंबरनाथ शहरच्या वतीने महाशिवरात्रीच्या सणाला अंबरनाथच्या शिवमंदिरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी प्रसादाचे वाटप व ताक वाटप करण्यात आले. अंबरनाथचे शिवमंदिर हे प्राचीन शिवमंदिर असल्याने महाशिवरात्रीच्या महोत्सवाला एक जत्रेचे स्वरूप या मंदिराभोवती असते. खूप लांब लांबून भाविक भक्तगण दर्शनासाठी येत असतात व त्या भाविकांच्या सेवेसाठी अंबरनाथ शिवसेना आमदार बालाजी किणीकर यांच्यातर्फे व शिवसेना आमदार शहराच्या वतीने भाविकांना प्रसाद व ताक वाटप करण्यात आले. दर्शनासाठी खूप लांबच लांब रांगा असतात. भाविक भक्तांचा या दिवशी उपासही असतो. तसेच उन्हाचा तडाखाही पाहता भाविकांच्या सेवेसाठी आमदार बालाजी किणीकर यांच्या वतीने प्रसाद व ताक यांचे वाटप करण्यात आले.
आमच्या शिवमंदिरची महाशिवरात्रीनिमित्त वर्षानुवर्षी ही जत्रा या ठिकाणी या दिवशी असते आणि सर्व भाविक आनंदाने या ठिकाणी शिवमंदिरचं दर्शन घेऊन ह्या जत्रेचा आनंद घेत असतात. मी सर्व भाविकांना, भक्तांना मी महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज योगायोग महाशिवरात्री आणि महिला दिन एकाच दिवस आहे, त्यामुळे तमाम माझ्या माता भगिनी महिलांनाही या आजच्या महिला दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज महाशिवरात्री निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कल्याण जिल्हाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने इथे एक प्रसादाचा वाटप व ताक वाटप नागरिकांच्या वतीने करण्यात आलेले आहे. सर्व भाविकांच्या मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.
जागतिक महिला दिवस आहे, त्यानिमित्त पण महिलांना
जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना, माझ्या माता महिलांना मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.